नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओचे मुख्य कारण आहे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे. 10वी 12वीची परीक्षा आता याच महिन्यामध्ये अगदी थोडे दिवस परीक्षेला शिल्लक राहिलेले आहे, पण तरीसुद्धा या थोड्याच दिवसामध्ये तुम्ही वेळेचं नियोजन करून शिस्तबद्ध रीतीने जर अभ्यास केला तर अगदी उत्तम गुणांनी तुम्ही उत्तीर्ण होणार आहात. आणि या 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाला तर तुमचे पुढचे जे भवितव्य आहे, तुमचे जे पुढचे भविष्य आहे ते उज्ज्वल होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. 10वी 12वीच्या परीक्षा अत्यंत महत्त्वाच्या आहेत तुमच्या पुढच्या करिअरसाठी. तर लगेचच आपण सुरू करूया माझ्या व्हिडिओला. विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देत मी हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न आहे, परीक्षेत उत्तम गुणांनी उत्तीर्ण होण्यासाठी काय करावे? तुम्हाला अभ्यास करायचा आहे, अगदी खूप भरपूर अभ्यास करायचा आहे असं काही नाही, पण जो काही अभ्यास कराल तो तुम्ही कसं वेळेचं नियोजन करून आणि शिस्तबद्ध रीतीने प्लॅनिंग करून जर केला तर तुम्ही उत्तम गुणांनी पास होणारच आहात. उगाच मुलं खूप भरपूर अभ्यास करतात, आपण खूप म्हणजे 10वीमध्ये आहोत म्हणजे काहीतरी फार मोठं प्रचंड आपल्या डोक्यावर टेन्शन आहे असं काहीही वाटून घेण्याची गरज नाही. तुम्ही वेळेचं नियोजन करा आणि ते नियोजित वेळेमध्येच अभ्यास करा, तेवढाच अभ्यास करा, तो तुमच्या डोक्यामध्ये राहणार आहे. कोणत्याही गोष्टीचं म्हणजे म्हण आपल्या लोकांनी पूर्वीच्या केलेलीच आहे, अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीची अति करायची नाही. सर्व शिस्तबद्ध वेळेचं नियोजन करून तुम्ही सगळं केलात तर तुम्ही उत्तम गुणांनी पास होणार आहात आणि जो काही अभ्यास करणार आहात तो तुमच्या स्मरणात राहणार आहे. आणि त्यामुळे वेळेचं नियोजन पहिलं करा, किती वेळेत अभ्यास करायचा आहे, कधी करायचा आहे आणि कसा करायचा आहे. तर दुसरा प्रश्न आहे, अभ्यास कधी आणि कसा करावा? कधीही सकाळी म्हणजे पहाटे केलेला अभ्यास हा नेहमीच लक्षात राहतो आणि त्यामुळे पहाटे लवकर उठून अभ्यास करणं कधीही योग्य. आता पहाटे लवकर उठण्यासाठी तुम्हाला रात्री मात्र लवकर झोपायला पाहिजे, रात्री जागरण करून अभ्यास करायचा नाही. तर अगदी काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना रात्रीच्या वेळी अभ्यास करायला आवडतो, तर प्रत्येकाची ती मानसिकता पण असते. तरी ज्यांना रात्री अभ्यास करायला आवडत असेल, होत असेल त्यांनी नक्की करावा, कारण रात्रीच्या वेळी पण शांतता असते. पण तरी पण पहाटे केलेला अभ्यास हा नेहमीच लक्षात राहतो आणि त्यामुळे सकाळी पहाटे लवकर उठावे. पहाटे लवकर उठण्यासाठी तुम्ही रात्री लवकर झोपायचे, कारण 6 ते 8 तासाची झोप ही आपल्या शरीराला अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळी तुम्ही 6 ते 8 तास झोपता त्यावेळी तुमचं शरीर एकदम फ्रेश, ताजेतवाने होते. तुमचा जो मेंदू असतो दिवसभर थकलेला असतो काम करून, विचार करून, त्यामुळे त्या थकलेल्या मेंदूला 6 ते 8 तासाची नितांत शांततेची गरज असते, आरामाची गरज असते. त्यामुळे तेवढी तास झोपणं हे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. तर 6 ते 8 तास झोपल्यानंतर आपला मेंदू फ्रेश होतो आणि म्हणून सकाळी केलेला अभ्यास आपल्या जास्त वेळ लक्षात राहतो, जास्त काळ आपल्या लक्षात राहतो. त्यामुळे आत्ता तुम्ही जो अभ्यास करणार आहात ऐन परीक्षेच्या वेळी तो तुमच्या खूप लक्षात राहणार आहे. म्हणून पहाटे लवकर उठा, त्यासाठी रात्री लवकर झोपा, मोबाईलचा कमीत कमी वापर करा आणि <coughs> तुम्ही सकाळी लवकर उठून अभ्यास करा. बरं, सकाळी लवकर उठून म्हणजे काय, तुम्ही थोडंसं फ्रेश व्हा आणि लगेच अभ्यासाला बसा, कारण त्यावेळी शांतता असते आणि शांततेत केलेला अभ्यास काय होतो, लक्षात राहतो. दुसरं म्हणजे मी कारण काय, आपला मेंदू एकदम फ्रेश असतो, ताजातवाना झालेला असतो, त्यामुळे केलेला अभ्यास आपल्या लक्षात राहतो. दुसरं म्हणजे तुम्ही एक काय करा, एक टाइम टेबल आखून ठेवा, मला कोणत्या कोणत्या वेळेमध्ये अभ्यास करायचा आहे. बरं, काही वेळ असाही ठेवा की त्याच्यामुळे तुमचा मेंदू फ्रेश होणार आहे. कसा, आता तुमच्या मित्रमैत्रिणी म्हणजे ज्या आवडत्या आवडत्या लोकांशी गप्पा मारा, थोडंसं मैदानामध्ये जिथे तुम्हाला शुद्ध ताजी हवा मिळेल तिथे तसं अर्धा तास फिरून या. ज्या गोष्टी तुम्हाला फार करायला आवडतात त्याही तुम्ही त्यालाही थोडासा वेळ द्या, म्हणजे तुमचा काय होतो, माइंड फ्रेश होऊन जाईल. तर अशा तऱ्हेने वेळेचं नियोजन करा, वेळ आखून ठेवा, पहाटे अभ्यास करा 2 तास, त्यानंतर फ्रेश होऊन तुमची आंघोळ वगैरे नाश्ता पाणी करा किंवा नाश्ता पाणी करून तुम्हाला शक्य असेल तर अभ्यासाला बसा. पण सकाळी पहाटे केलेला अभ्यास स्मरणात राहतो आणि त्यामुळे सकाळी उठून लवकर अभ्यास करावा आणि वेळेचं नियोजन करा. कोणत्या वेळेमध्ये एक वेळ ठेवून द्या, ह्या 2 तासात मी अभ्यास करणार, नंतर माझी इतर कामं आहेत ती ह्या वेळेमध्ये करणार, असं एक तुम्ही टाइम टेबल स्वतःचं आखून घ्या. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, तसं तुम्ही ते मॅनेज करा, टाइम मॅनेज करून तुम्ही तो अभ्यास करायचा. पुढचा प्रश्न आहे, अभ्यासाची सुरुवात कोणत्या विषयापासून करावी? अर्थातच हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. अभ्यासाची सुरुवात कोणत्या विषयापासून करायची? अभ्यासाची तुम्ही सुरुवात करणार, आता तुमचे जे काही विषय आहेत 6, 7, 8, 9 विषय वेगवेगळे वेगवेगळे केले तर तुमचे ते 9 विषय होतात. मग त्या 9 विषयांमध्ये तुमचा सर्वात आवडता जो विषय आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा असं मी सांगू शकत नाही, मराठीच करा, गणित, कोणाला गणित आवडते, कोणाला इंग्लिश आवडते, कोणाला विज्ञान आवडते, जो तुमचा आवडता विषय आहे त्याच्यापासून तुम्ही सुरुवात करा आणि त्या विषयापासून म्हणजे सुरुवात केली की पुढचे विषय करायला तुम्हाला जास्त येईल, कारण आवडता विषय असतो, त्याचा अभ्यास झालेला असतो, त्यामुळे तो विषय तुमचा पटकन रिव्हिजन, आता ही रिव्हिजनची वेळ आहे, अभ्यासाची सुरुवात करायची नाही, तर तुम्हाला रिव्हिजन करायची आहे, तुमच्या आवडत्या विषयापासून सुरुवात करा आणि त्यामुळे सगळी पुढची कामं चांगली होतील. आता अत्यंत एक महत्त्वाचं, मी अगदी छोटासा व्हिडिओ करणार आहे, खूप वेळ तुम्हाला मोबाईलमध्ये घालवायला नको म्हणून, तर तुम्ही असा एक मंत्र म्हणायचा आहे की त्या मंत्राने तुमचा अभ्यास केलेला जो आहे, तुम्ही जो काही थोडा अभ्यास करणार आहात पण तो लक्षात ठेवायचा आहे. थोडा म्हणजे तुम्हाला उत्तम गुणाने पास व्हायचा आहे, तर तुम्हाला मी सांगितलं पहिलंच टाइम मॅनेज करा आणि तुम्हाला किती टक्के परीक्षेमध्ये मिळवायचे ते पहिले तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये फिट करा, त्या हिशोबाने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ज्याला जास्त टक्के हवे त्याने अभ्यास सुद्धा तेवढा जास्त करायचा आहे. ज्याला स्वतःचं पुढचं करिअर घडवायचं आहे, भवितव्य घडवायचं आहे, त्याने कोणतेही बहाणे द्यायचे नाहीये, तो देणारच नाही, तो अभ्यासच करणार आहे. मग जो तुम्ही अभ्यास करणार आहात तो तुमच्या लक्षात राहण्यासाठी तुम्हाला मी आज एक मंत्र देणार आहे. माझ्या डोक्यावर तो तुम्हाला दिसतोच आहे, ओम. फक्त तुम्हाला ओम म्हणायचा आहे, हा एवढाच एक मंत्र म्हणायचा आहे.
तर हा जो मंत्र आहे, हा मंत्र ओम म्हणजे काय, त्या ओमच्या मंत्रापासून, ओमच्या उच्चारापासूनच असं म्हणतात की विश्वाची निर्मिती झालेली आहे. तर मग आपला अभ्यास का नाही स्मरणात राहणार? हा ओम आहे, त्या ओमचा उच्चारामध्ये इतकी प्रचंड ताकद आहे की त्यामुळे तुमच्या शरीरावर, पूर्ण शरीरावर, मेंदूवर त्याचा परिणाम होणार आहे. आणि म्हणून पहाटे उठल्यावर अगदी 5 मिनिटं तुम्हाला जसं आवडत असेल, जेवढा वेळ तुम्हाला द्यायचा असेल, ओमचा उच्चारण करा. त्यामुळे काय होणार आहे, तुमची स्मरणशक्ती जी आहे तिची ताकद वाढणार आहे. स्मरणशक्ती म्हणजे काय, तुम्ही जे काही वाचणार आहात ते तुमच्या लक्षात राहणार आहे, लक्षात राहणार आहे, त्याला स्मरण म्हणतात. तर केलेला अभ्यास जो आहे तो वाया जाऊ नये, त्या वेळेचं काय होऊ नये, दुरुपयोग होऊ नये, म्हणून तुम्ही अभ्यास करण्यापूर्वी ओमचा उच्चार करा. आणि ओमचा उच्चार केल्यामुळे काय होते, ह्या ज्या आपल्या मेंदूच्या ज्या नसा आहेत त्या काय होतात, जास्त ताकदवान होतात. आपण केलेला अभ्यास लक्षात राहतो. हा जो ओम आहे त्या ओमचा उच्चार पण चुकीचा करायचा नाही, तो योग्य रीतीने केला तरच तुमच्या शरीराला, मेंदूला त्याचा फायदा होणार आहे. हा जो ओम आहे तुम्हाला इथे दिसतंय फळ्यावर, हा ओम आहे. आपण बोलताना ओम म्हणतो, पण त्याचा उच्चार अ, उ आणि म या 3 अक्षरांपासून बनलेला आहे. अ अकार, उ उकार आणि म मकार. त्याच्यापासून उच्चार जो तुम्हाला करायचा आहे, अ, उ आणि म अशा तिन्ही जी अक्षर आहे, तिन्ही जे स्वर आहे, त्या स्वरांचा उच्चार तुमच्यामधून व्हायला पाहिजे. तो ओमचा उच्चार कसा करायचा तो तुम्हाला मी सांगते. तो ओम म्हणताना अ, उ, म, मी काय म्हटलं, अ, उ, म ह्या तिन्ही स्वरांचा उच्चार व्हायला पाहिजे. तो योग्य रीतीने कसा तो सांगायचा, तर ओम सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या आणि हा श्वास सोडताना तुम्ही ओमचा उच्चार करायचा आहे. म्हणजे तुम्ही आसन घाला, म्हणजे साधी तुमची मांडी जी नेहमीची आहे ती घाला आणि बसा. आणि ही जी मुद्रा आहे हाताची, दोन्ही हाताची मुद्रा, म्हणजे ते आपल्या पायावर हे हात आपले असे ठेवायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना अ, उ, म चा उच्चार करायचा आहे. मी तुम्हाला एकदा बोलून दाखवते आणि ह्याच्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होणार आहे आणि तुम्ही उत्तम गुणांनी पास होणार आहात. आलं लक्षात? आणि केलेला जो अभ्यास आहे तो तुमच्या लक्षात राहणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते योग्य रीतीने उच्चार कसा करायचा. त्यासाठी दीर्घ श्वास घ्या, म्हणजे मोठा श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचा उच्चार करा.
हे जे अ उ म, अ हा पोटातून आवाज यायला पाहिजे, त्याचा उच्चार जो आहे तो पोटातून यायला पाहिजे. अ उ जो आहे तो आपल्या छातीतून उच्चार व्हायला पाहिजे. आलं लक्षात? आणि म चा उच्चार आपल्या घशातून व्हायला पाहिजे, गळ्यातून त्याचा उच्चार व्हायला पाहिजे. आलं लक्षात? तिघांवरही हा ताण यायला पाहिजे. त्यावेळी त्याचा आपल्या शरीराला फायदा होणार आहे, तुमचा अभ्यास चांगला होणार आहे, केलेला अभ्यास तुमच्या लक्षात राहणार आहे. आणि मुख्य म्हणजे अगदी आता तुमची परीक्षा तोंडावर आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा तर आहेतच, पण आज पेपर आहे तर जाता जाता मी थोडासा अभ्यास करेन, तर तसं करायचं नाही. घाई गडबडीत अभ्यास करू नका. हे जे काही 10-15 दिवस आहे ते 10-15 दिवसच तुम्हाला काय देणार आहेत, उत्तम गुण मिळवून देणार आहेत. पण त्यासाठी जाता जाता अभ्यास करायचा नाही. त्यामुळे आधी केलेलाही अभ्यास आपण विसरून जातो. त्यामुळे आत्ताच तुम्ही हे 10-15 दिवसात खूप अभ्यास करा, सांगितल्याप्रमाणे करा, ओमचं उच्चारण करा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आणि तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी आणि 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.